हॅलो.
हॅलो हॅलो.
हा.
दीदी, काल तुम्ही तिकडं त्या कालच्या त्या प्रकरणामध्ये तुम्ही गेलता काय पोलीस स्टेशनला?
गेलता काय म्हणजे कुठून बोलायले तुम्ही? कोण आहे तुम्ही?
तुमचं बरं हो.
अरे तुला ते पिंटू भाऊ, तुम्हाला पटलं का ते बोलणं? रेकॉर्डिंगला टाकलाय फोन पुन्हा. हा, असे घाणेरडे वळण लावायचे का आपल्या लेका बाळांना?
नाही हो, नाही हो, रेकॉर्डिंग नाही.
दुसऱ्याला नावं ठेवतो आपण, शोभते का म्हणून. शोभते का? जिजाऊचे संस्कार आहेत का हे? आईबापाचे संस्कार आहेत का?
नाही हो, पण कसं आहे, आपल्या समाजामध्ये ते निर्माण व्हायला म्हणून
अरे समाज समाज काय समाज? कोणत्या पण चुकीच्या गोष्टीला समाज त्याची पाठराखण करणार का? इतक्या नीच दर्जाचं लिहिलंय त्यांनी. तुमचे पण विचार कसे नीच आहेत मग पिंटू भाऊ, तुमचे पण विचार किती घाणेरडे आहेत.
नाही ते लिहिलं तर. हो दीदी, तसं नाही हो. काय आहे का ना, मोहा विषय नाही.
हा,
मी तुम्हाला विचारलो की आपण कसं आहे,
अरे फोनच कसा केला तू दीदीला? लाज वाटायला पाहिजे होती फोन करायच्या आधी, दीदीला फोन करावं की नाही म्हणून. त्याचं समर्थन करायची लाज वाटली पाहिजे.
समर्थन आम्ही कोणाचंच करत नाही ते दीदी.
मग फोन कशाला केला मला?
ते कसं आहे, आपले माणूस आहे ते तुमचे फोटो आले म्हणून मी फोन केला.
अरे तसला घाणेरडा माणूस कधीच माझा नसणार आहे. राजकारण कुठं करायचं हे पण कळलं पाहिजे त्या बापाला त्याच्या.
अहो बाबा, नाही ते बी आपली माय बहीणच आहे, तसा विषय नाही. त्या पोरानं करून एक केली चुकी ती, आपल्या काही त्याला समर्थन नाही त्या पोराला. मी कुठं त्या जेलमध्ये टाका, काय करायचं काय, फक्त कसं आहे ते तुम्ही तिथं गेलत्या म्हणून ते फोटो आले म्हणून तुम्हाला विचारलं.
मग समर्थन नाही तर फोन कशाला केलाय मला विचारायला? हा, गेलते तर काय गेले, जाईल, रोज जाईल. घाणेरडा जिजाऊचे संस्कार आहेत का अशा बाईच्या बद्दल काही पण बोलायला?
नाही, खरी गोष्ट होत आहे,
हा मग अरे मला वाईट वाटायला, तू मला फोन केला, करायला नव्हता पाहिजे.
खरी गोष्ट आहे.
तू म्हणायला पाहिजे दीदी गेली ती बरोबर केलं, हे बिलकुल वळणं चांगले नाहीत.
नाही हो दीदी, तसं काय नाही.
हे मराठ्याचे वळण आहेत का हे? मराठा म्हणून घ्यायला लाज वाटायली तुमच्यासारख्यामुळं.
नाही ना, आपल्या मला नाही हो, तसा विषय नाही. ते कसं आहे, ते पोरं काय करू लागले माझे, काय कमेंट मेन करू लागले तुमच्या फोटोवर, म्हणून मी बघितले म्हणून तुम्हाला फोन लावला, बाकी काही विषय नाही होतो.
नाही तर काय? हा, नीट समजून सांगा ते कोण पोरं करायले त्याला.
हां, तर तुम्ही गेले का तिथं ते आपल्या आपल्या काय नाही, आपल्या समाजामध्ये आपल्या.
हा, अकला गहाण ठेवू नका म्हणा या राजकारणापायी. अकला गहाण ठेवू नका म्हणा या राजकारणापायी. हा, तुझ्या घरातल्या माया बहिणीबद्दल तुझं लिहिलं काय करणार आहेस तू?
हा, खरी गोष्ट आहे तुमची. नाही, मारून टाकू एखाद्याला आपण.
मग
एवढं तर काय.
वेगळ्या जातीचे म्हणून वेगळा न्याय करायचा का?
नाही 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 नाही, जाती वादच करायला नाही पाहिजे ताई.
जे कोण बोलायला त्याला नीट उत्तर दे.
नाही, तुमच्याबद्दल मी दिलं ना मग उत्तर द्यायला. मी म्हणलं बापा आमची बहीण गेली म्हणजे आमची चुकी झाली म्हणतो. टाकलं मी समाजाविषयी आपल्या.
अरे समाजाला शोभते का हे असलं वागणूक? हा, लाज वाटायला पाहिजे समाजाचा म्हणून म्हणायला.
काहीच नाही हो ताई, कळायला पाहिजे.
हे शिकवण आहे का थर्ड क्लास?
एवढे बेकार बेकार कमेंट करू लागले म्हणे दीदी गेल्या. नाही, दीदी गेल्या म्हणजे काय चुकीचं नाही केलं म्हणलं काही ना कोणाच्या समाजाविषयी कव्वा.
कोण कमेंट करायला मला पाठव स्क्रीनशॉट. त्याच्या आई बापाला जाऊन भेटते.
पाठव.
हे संस्कार आहेत का आई बापाचे?
हो, पाठव दीदी लगेच.
पाठव मला स्क्रीनशॉट.